प्रश्न, छत्रपती shivaji maharaj एकूण किती घोडे वापरत होते? उत्तर, 7. प्रश्न, राज्याभिषेकानंतर shivaji maharaj ज्या घोड्यावर बसले त्या घोड्याचे नाव काय होते? उत्तर, कृष्णा. प्रश्न, गड आला पण सिंह गेला हे वाक्य छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणासाठी संबोधले? उत्तर, नरवीर तानाजी मालुसरे. प्रश्न, बाजीप्रभू देशपांडे यांना कोणत्या गडाखाली वीरमरण आले? उत्तर, पावनखिंड. प्रश्न, पावनखिंड गडाचे पूर्वीचे नाव काय होते? उत्तर, घोडखिंड. तोरणा किल्ल्याचे दुसरे नाव काय आहे? उत्तर, प्रचंडगड. छत्रपती संभाजी महाराज यांचे वजन किती होते? उत्तर, 220 किलो. छत्रपती संभाजी महाराज यांची उंची किती होती? उत्तर, 7 फूट 8 इंच. छत्रपती shivaji maharaj यांच्या तलवारीचे नाव काय आहे? उत्तर, भवानी तलवार. इतिहासातील सर्वात वजनदार तलवार कोणाकडे आहे? उत्तर, राजा महाराणा प्रताप.